आमच्या विरोधकांना दाखवा की हे तुम्ही पैसे घातलेली हे आहे आणि ह्याची सगळी राख रांगोळी झालेली आहे. कारण करताना अतिशय निकृष्ट दर्जाचं काम केलं जातं पलूसमध्ये. कुठल्याही गोष्टीला एक सिस्टीम नाही आहे. कुठंही काय करायचं त्याचं ऑडिट केलं जात नाही नगर परिषदेतर्फे. एकदा कॉन्ट्रॅक्ट दिलं की वरनं म्हणजे खाली खडी आणि वरनं फक्त डांबर अशी परिस्थितीत आपले रस्ते केले जातात आणि केलेला रस्ता 6 महिने सुद्धा टिकत नाही अशी परिस्थिती आहे. सागरदादा म्हणले ते बरोबर आहे की 90 कोटीत काचेचे रस्ते व्हायला पाहिजेत पलूसमध्ये. तर तुम्हीच बघा पलूस कुठं आहे. मित्रांनो, त्याच्या पुढे बोलायचं आहे मला. आज पाणी प्रश्नावर मला सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे की आपण पलूस गावामध्ये 37 कोटी खर्चून आमनापूरमध्ये जॅकवेल करून तिथून पाईपलाईन आणलेली आहे. काल परत आणि पाईपलाईन रिपेअर केलेली आहे जी 8 दिवस बंद होती आणि जिथं पाईप फुटलेली होती त्याचं लोकेशन जर माहित नसलं तर मी पलूस गावाला सांगू इच्छितो, प्रभाग 5 मध्ये जिथं पाणी टाकी तिथून 100 फुटावर पाईप फुटलेली होती आणि पाणी सगळ्या टाकीचं तिथं वाया जात होतं. मला एक सांगा, जर पाण्याची टाकी ज्या एरियात आहे तिथून 100 फुटावर जर पाईप फुटत असेल, जिथं ट्रक जात नाही, जिथं लोड येत नाही, अशा ठिकाणी जर पाईप फुटत असेल तर ही कोणत्या क्वालिटीचं काम केलंय? येणारी 30-40 वर्षाची 30 वर्षाची ही जी हमी आहे, कॉन्ट्रॅक्टर कशा पद्धतीची हमी देते? काँग्रेसवाल्यांनी त्यांना कॉन्ट्रॅक्टरला बसवावं एखाद्या प्रेस कॉन्फरन्सला, आम्हाला आमंत्रित करावं आणि काय गॅरंटी वॉरंटी दिले ह्या प्रकल्पाची त्याच्यावर ओपनली चर्चा व्हायला पाहिजे 2 तारखेच्या अगोदर. आम्ही मान्य करतो की तुम्ही खूप कष्ट करून सगळं केलंय. म्हणजे स्वच्छतेवर बोलायचं झालं तर स्वच्छता एवढी पलूसमध्ये की कचरा कुठेही बघायला मिळत नाही, घंटा गाड्या प्रत्येकाच्या दारात उभ्या आहेत अशी परिस्थिती आहे. म्हणजे ह्याच्यापेक्षा चांगलं काही असू शकत नाही. पाण्यावर बोलायचं झालं पुन्हा एकदा आज माझा मुद्दाच पाण्यावर आहे. मी परवा प्रभाग 6 मध्ये कोयना वसाहतीत गेलो होतो. पत्रकार बंधूंनो सांगताना अतिशय कळकळ म्हणजे हळहळ वाटते मनात की तिथला एक माणूस म्हणला 1 लाख रुपये कर्ज झाले माझ्यावर. मी म्हटलं दादा कशाचं, तर म्हणला बोर मारली आम्ही आणि त्याच्यात मोटर टाकणे आणि त्याचं व्याज. तर लोकांना आपण जर पाणी पाजू शकत नसलं तर काय अर्थ आहे या नगर परिषदेमध्ये? त्याच्यापेक्षा वाईट म्हणजे काल रामोची वस्तीवर गेलो होतो प्रभाग 7 मध्ये. 1995 ते 2020 पर्यंत यांनी पाणी दिलेलं नाही आणि त्याची पाणीपट्टी आकारली आहे 60,000 रुपये. तर हे जी अवस्था आहे लोकांवर, तुम्ही त्यांच्या आज 8चे उतारे देत नाही, 7-12 देत नाही, तुम्ही लोकांना अडचणीत आणून ठेवताय. ही वेटीस का धरताय? तुमच्याकडे त्याच्यावर काय प्लॅन आहे का? आणि खरोखर कळकळीची विनंती आहे, इलेक्शन आहे, लोकांना कमिटमेंट देऊया, चांगलं काहीतरी काम करूया. भाजपतर्फे पक्षातर्फे सांगतो मी तुम्हाला, जबाबदारीपूर्वक आमच्या सगळ्या टीमतर्फे सांगतो, आम्ही रिटर्नमध्ये जाहीरनाम्यात लिहून देतोय तुम्हाला की जेवढे दिवस पाणी तेवढ्याच दिवसाची पाणीपट्टी.
आम्ही 365 दिवसापैकी जर तुम्हाला 300 दिवस पाणी दिलं तर आम्ही तुम्हाला 1800 रुपये मागणार नाही. आम्ही त्याचे काय हिशोबाने होतील ते, कारण येणं प्रशासनावर कंट्रोल येणार आहे. प्रशासन रात्रीचा दिवस करून पाणी सोडायला प्रयत्न करणार आहे. ह्यामध्ये तुमची लाईट ज्या दिवशी तुम्ही आज पलूसमध्ये गेले 6 महिन्याचा विचार करता, 180 दिवसात 30 दिवस 40 दिवस पाणी सोडले, तुम्हाला पंप चालला का, वीज खर्च झाली का, तुमचा माणूस पाणी सोडायला गेलाय का, कशासाठी तुम्ही लोकांना वेठीस धरताय? लोकांनो, माझा मायबाप जनतेला विनंती आहे की कसल्याही परिस्थितीत ही जी लूट आहे ही थांबवायची असेल तर तुम्ही भाजपला साथ द्या. एकदा आम्हाला साथ देऊन बघा, तुम्हाला कधीही वाटणार नाही की तुम्ही दिलेल्या मताचा कुठं दुरुपयोग झाला. कसल्याही परिस्थितीत भारतीय जनता पार्टी जे काय बोलेल तशीच चालेल, ही पूर्ण आमच्या टीमतर्फे ही आहे. दुसरी गोष्ट लक्षात घ्या, आम्ही कुठंही कुठल्याही कॉन्ट्रॅक्टर, आम्ही आमच्या सगळ्या 21च्या 21 लोकांना सांगून तिकीट दिलेत की भविष्यात तुम्हाला तुमच्या घरात तुमच्या पै पाहुण्यात कुठलंही कॉन्ट्रॅक्टरचं लायसन मिळणार नाही. तर आम्ही कुठलाही कॉन्ट्रॅक्टर आमचा तयार करणार नाही. जे पलूस गावचे प्रॉपर कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांनाच कामं दिली जातील. कॉन्ट्रॅक्ट कुठल्याही थ्रू मीडियाने येणार नाही. कॉन्ट्रॅक्ट फायनल नगर परिषद ते पलूसचा माणूस असंच कॉन्ट्रॅक्ट फायनल होईल. आणि त्याचा फंड जर त्याच्या हातात 100% पडला, 5-10% तो बचत करून उरलेला 90% जमिनीवर घालेल. आज अशी परिस्थिती आहे, 30-40% सुद्धा फंड पलूसमध्ये वापरला जात नाही, कारण प्रत्येक ठिकाणी हिस्सेवारी आहे. तर पुन्हा एकदा सांगतो, मायबाप जनता तुमच्या हातात आहे. येणारा 2 तारखेला आम्हाला आता तुमचा रिस्पॉन्स बघून गॅरंटी होते की कसल्याही परी बदल हा ठरलेला आहे तुमच्या मनात. फक्त ते शेवटच्या दिवसापर्यंत अंमलात आणूया. आणि माझ्या विरोधकांना पूर्ण खुला आव्हान आहे, आम्ही जे काय बोलतोय याच्यावर तुम्ही कधीही एकत्र प्रेस कॉन्फरन्स लावा, आम्ही तिथं सुद्धा यायला तयार आहे. खरं पलूसवासियांना खरं सांगूया, खरं बोलूया, फसवा फसवीचं राजकारण नको, एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गेले काही दिवसापूर्वी पलूस नगर परिषदेच्या मार्फत आपल्या बोधवसाच्या जो ओढा आहे, बोधवसातला लागून जो ओढा जातो, तर तो ओढा मोठ्या प्रमाणात 30 फूट त्या ओढ्याची त्याची रुंदी होती आणि त्या लोकांनी काहीतरी काम करायचं म्हणून दाखवण्यासाठी तो ओढ्याची केली आत्ता सध्या गटार केलेली आहे. त्या गटारीच्या केल्यामुळं त्याचं जे पावसाचं जे पाणी आहे ते पलूसच्या ज्यावेळी मुसळधार पाऊस ज्यावेळी 2 वेळा झाला त्यावेळी तिथले आमचे समाज बांधवातील लोक ते तिथे घरी नसताना त्यांच्या घरामध्ये पाणी गेलं, त्यांचे संसाराचं साहित्य सगळे ते उघड्यावर आलं आज काही काँग्रेस पक्षाचे जे काही नेते मंडळी आहेत ते तिथल्या आपल्या आमच्या समाज बांधवांना असे आश्वासन देत आहेत की आम्ही तुम्हाला घरकुल बांधून देऊ, तुम्हाला ह्या सगळ्या प्रश्नातून सोडवू. मुळात यांना टेंडर काढत असताना यांना सुचलं नाही का की बाबा तिथे 30 फुटाचा ओढा आहे आणि जर तो ओढा जर आपण बारका केल्यामुळं त्या हा सगळा प्रसंग निर्माण होणार आहे. आज त्यांच्या हक्काची मालकीची घरं तिथं आहेत आणि तुम्ही बेधडकपणे सांगताय की आम्ही तुम्हाला घरकुल देऊ, पण मुळात माझा या सत्ताधारी पक्षातल्या लोकांना माझा सवाल आहे की आज तुम्ही घरकुल देशीला तर तुम्ही घरकुल देणार आहे नेमकं कुठं, याचा खुलासा तुम्ही पहिला सुरुवातीला आमच्या समाज बांधवांच्यावर करा. तुमच्याकडे एक तर तुम्ही जागा तुम्ही स्वतःहून तुमच्यामुळंच या पलूची शहराच्या ज्या सगळ्या ज्या जागा शासकीय जागा गेल्यात याच्या कारणीभूत सर्व तुम्ही आहात आणि तुम्ही या सर्वसामान्य आमच्या सर्व समाज बांधवाला सांगता की आम्ही घरकुल देऊ. तुमच्याकडे जागा उपलब्ध जिथं आहे तिथं तुम्ही सांगा बेधडकपणे की या या ठिकाणी जागा आमच्याकडे उपलब्ध आहे आणि तिथं आम्ही तुम्हाला घरकुल बांधून देऊ. पण माझी समाज बांधवाच्या सर्व बांधवांना त्यांना कळकळीची विनंती आहे, ज्यावेळी हे तुम्हाला सांगतायत त्यावेळी त्यांना तुम्ही प्रश्न विचारा की पलूस शहरात जागा नेमक्या शिल्लक आहेत कुठं. एवढंच या निमित्तानं सांगतो आणि थांबतो.
नमस्कार पत्रकार बंधूंनो, आज आपली जी पत्रकार परिषद चालू आहे त्यामध्ये दोन मुद्दे मी आवर्जून बोलतो की जे इलेक्शन चालू झालं आणि लोकांची धावपळ चालू आहे, प्रचार यंत्रणा जोरात चालू आहे, ह्याच्यामध्ये लोकांना आमिष दाखवायचं चालू आहे. कारण पलूसमध्ये भारतीय जनता पार्टी नव्यानं आलेला पक्ष आहे. इथं पलूसमध्ये जो काही कारभार झाला पहिला, या कारभारामध्ये फक्त आणि फक्त राष्ट्रवादी आणि काँग्रेस या दोघांनीच काम केलं. जनता पार्टीच्या माणसांना कधी याचं काम करण्याची संधी मिळालेली नाही. माझं असं माझं हे आहे की म्हणणं आहे की जे पलूसमध्ये आता जे लोकांना जे नोकर भरती करायची चालू आहे, नोकर भरती काही चालू आहे की भारतीय विद्यापीठ असू दे किंवा पलूस सहकारी बँक असू दे किंवा अन्य जे हे आहेत संस्था चालू आहेत, यांनी लोकांना आता फक्त नोकरी द्यायचा आमिष चालू आहे, त्या लोकांना बोलून घ्यायचं चालू आहे, आमिष द्यायचं चालू आहे. भारतीय जनता पार्टीकडे आता एकही पलूसमध्ये संस्था नाही आणि इथून पुढे जे पलूसमध्ये राजकारण होईल तर भारतीय जनता पार्टी ही संस्थेचं जर राजकारण करण्याला तयार आहे, एवढं मी सांगतो. दुसरा मुद्दा असा आहे की पलूसमध्ये जे गायरान आहे, ते गायरानमध्ये जे लोकांनी जागा घेतली, प्रॉपरली नगरसेवकांनी जी जागा घेतल्या त्या जागेचा त्यांनी प्लॉटिंग करून तिथं बांधकाम करून लोकांना घरं विकण्याचं काम चालू आहे. आणि तो जो गावाला जो निधी आला होता तो निधी गावातला सगळा निधी लोकांनी प्रत्येक लोकांनी जाऊन ना त्या नवोदयच्या पाठीमागची जागा आपली गायरानची तिथं जावा आणि बघा की तिथं रस्ते तयार आहेत, DP light street light तयार आहे, पाण्याचे कनेक्शन जागेवर दिले गेले आहेत, बांधकाम झाले सगळे.
तर तिथं कोणी बोलत नाही, त्या जागेवर कोण बोलायला गेलं तर वाईटपणा येतोय. म्हणजे आपले जे नगरसेवक आहेत ते नगरसेवक तिथं जाऊन काही बोलणं झाले. दुसरा मुद्दा असा आहे की हे जे गायरान बदल झाल्यानंतर तिथं जे DP plan टाकला गेला पलूसचा, त्या DP प्लॅनमध्ये 17च्या 17 नगरसेवकांनी त्या DP प्लॅनवर सह्या केल्या. त्यातल्या एकाने जरी हा विरोध केला असता तर हा DP plan झाला नसता, याला विरोध झाला असता. आणि सेम कंडिशन आता जे परवा आमदार साहेब म्हणले की कडेगावमध्ये जे झालं, एक ऑनलाईन ही चालू होती, लाईव्ह सभा चालू होती, तर त्याच्यामध्ये आमदार साहेबांनी सांगितलं की जर का शेतकऱ्यावर जर अन्याय झाला तर त्या अधिकाऱ्याला मी दम दिला की त्याला मी जबाबदार आहे. तर आमदार साहेबांना माझं एक असं म्हणणं आहे की पलूसमध्ये जेव्हा हे प्लॅन झाला तेव्हा त्यांनी ह्या विषयावर का बोलले नाहीत, तिथं ते बोलायला पाहिजे होतं. तर आता मी बघितलं एक 4-5 लोक असे आहेत की त्यांना एक गुंठासाठी जागा राहिलेली नाही आणि त्याच्या जागेवर आरक्षण पडले. त्या घरातले लोक आता मी काल गेलो एका ठिकाणी बघायला तर दारू पिऊन निवांत कशीच निवांत झोपून आहेत, त्यांना कोण वाली नाही. एक भीतीदायक अवस्था ज्या लोकांची झाली त्यांना कोणी जर धीर द्यायला पाहिजे तर गावच्या लोकांनी म्हणजे नेते मंडळी आहेत त्यांनी खरोखर त्या लोकांना जाऊन धीर द्यावा अशी माझी इच्छा आहे. ठीक आहे, thank you.
Palus नगर परिषदेने जो कचरा उचलण्यासाठीचा जो ठेका दिलाय, पूर्वीपासूनची एक पद्धत होती की त्या कचऱ्यामध्ये गावातील स्थानिक कोण प्रॉपर नगरसेवक किंवा एखाद्या नेत्याचा सहभाग असायचा, भ्रष्टाचार करायचा. पलूस नगर परिषदेचा एक नवीन फंडा चालू झाला, कचऱ्याचं ठेक्याचं लवकर बिल निघावं म्हणून त्या अधिकाऱ्यांना त्या ठेकेदार करून घेतलंय, त्यांनी पण त्यात अधिकाऱ्यात आलेत, म्हणजे त्यातले बिल लवकर आपलं निघायसाठी. मग त्यात बऱ्यापैकी पाठीमागे झालेले सीओ असतील, नगर रचनाचे अधिकारी असतील, अशा प्रत्येकाने सगळ्यांनी मिळून अधिकारी वर्ग, नगरसेवक आणि अशा सगळ्यांनी मिळून कचऱ्याच्या ठेक्याच्या ह्याच्यात बऱ्यापैकी माया गोळा केल्या. आणि जर ती दाखवायची जरी झाली तर ज्या व्यक्ती इथं पलूसमध्ये अधिकारी वर्ग आला त्यांच्या बऱ्यापैकी इथं 3 ते 4 फ्लॅट आहे, ते प्लॉट आहे, ते आता जवळजवळ 40 ते 50 लाख रुपयाच्या गाडीतनं फिरायला लागलेली आहे. ती एवढी माया फक्त पलूसच्या कचऱ्याच्या ठेक्यात त्यांनी मिळवलेली आहे.
वरच्या लेवलचा अधिकारी काय खालच्या लेवलचा अधिकारी?
उच्च सगळे अधिकारी त्यात आहेत बऱ्यापैकी. आता पलूसमध्ये ऑलरेडी ते आता त्यांनी फक्त जास्त चर्चा झाल्यानंतर काहींनी विट्याला बदली करून घेतल्या, काहींनी इस्लामपूरला बदली करून घेतलेली आहे. तरी त्यांना 2 दिवसाचा पलूसचा चार्ज अतिरिक्त आणि दिलेला आहेच.
सरकार तर तुमचं आहे ना, तुम्ही त्याचा पाठपुरावा केला पाहिजे.
पाठपुरवठा 100% होणार आहे. या सगळ्याच्या चौकशी लावली. चंद्रकांत दादांच्याकडे, पालकमंत्र्यांच्याकडे जे तक्रारीची नावानिशी पत्र दिलेले आहे, त्याच्यासाठी एका ठेकेदाराची चौकशी सुद्धा लागलेली आहे.
गेल्या 9 वर्षाचा जो काही या लोकांनी कारभार केलेला आहे त्या सर्व कारभाराची चौकशी 100% भारतीय जनता पार्टी सरकारनंतर आम्ही 100% आम्ही करणार आहोत. त्यामुळे यांना वाटत असेल की ज्या लोकांनी या चुकीच्या पद्धतीने कारभार केला आहे तर त्यांना सुद्धा या निमित्तानं आमचं सांगणं आहे की कुणीही यातून वाचणार नाही. ज्या ज्या लोकांनी चुकीचे काम केले त्याला शासन 100% आम्ही करणार, त्यांची चौकशी लावणार आहोत.
पाठीमागं काढलेली वृक्षारोपणची बिलं सुद्धा जर आपण बघितली, जर एवढी झाडं पलूसमध्ये लागली असती तर आपलं गाव वरनं हेलिकॉप्टरनं दिसणार नाही अशा पद्धतीची बिलं काढली गेलेली आहे. ती जेवढी सिडनी शहरात झाडं नाही ती तेवढी पलूस शहरात लावली असा जवळजवळ एक जोक आहे पलूसमध्ये. त्याची सुद्धा झाडाचे जे वृक्षारोपण केलेले बिलाचा आकडा बघा, एवढी झाडं कुठं लावली गेलीत, एवढी जागा शिल्लक आहे का पलूसमध्ये, पण बिलं काढलीत.
उद्या आम्ही भारतीय जनता पार्टीचा कार्य अहवाल जो आजपर्यंत आम्ही सर्वांनी आमच्या सहकार्याने मिळून जो काही केलेला आहे, आम्ही सत्तेत नसताना ज्या गोष्टी केल्या त्याच्यामध्ये प्रामुख्यानं 39 दिवसाचा जो स्वतंत्र पाणीपुरवठा योजनेच्या जागेसाठीचा लढा असेल, त्याचबरोबर अन्यायकारक विकास आराखडा जो शेतकरी बांधवांच्यावर लादलेला आहे त्या संदर्भातला विषय असेल, करवाढ, चौपट करवाढ ज्यावेळी या प्रशासक काळामध्ये जी लादली गेली आपल्या सर्वसामान्य नागरिकांच्या वरती, तर त्या संदर्भातला केलेला विरोध असेल, त्याचबरोबर सर्वच जे आम्ही सामाजिक प्रश्न जे आजपर्यंत जे हाताळलेले आहेत त्याचा सत्तेत नसताना आम्ही काय केलंय हे आम्ही उद्या जनतेसमोर पलूसच्या सर्व मतदार बंधू भगिनींच्या समोर आम्ही आणणार आहोत. माझी या निमित्तानं आपल्या सर्व मतदार बंधू भगिनींना विनंती आहे की आम्ही केलेलं काम, जे काम केलंय त्याचं तुम्ही मोजमाप करूनच तुम्ही आमच्या पदरामध्ये तुमचं मतरूपी आम्हाला आशीर्वाद द्यावे, एवढंच या निमित्तानं सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. नमस्कार. आज सर्व पत्रकार बंधूंचे आज भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयामध्ये सर्वप्रथम आम्ही स्वागत करतो. आजची प्रेस घेण्याचं कारण की पलूस नगर परिषदची निवडणूक लागलेली आहे आणि आमचे विरोधी पक्ष जे काँग्रेस आहेत, ज्यांनी 2016 ते आजपर्यंत सत्ता उपभोगली, प्रशासक काळ पण होता, त्यावेळी सुद्धा हेच कारभारी म्हणून तिथे मिरवत होते आणि विकास कामं जे युतीच्या काळामधले सुद्धा जे काही फंड येत होता त्या फंडात सुद्धा उद्घाटन याच लोकांनी केलेलं आहे. त्यामुळं गेले 9 वर्ष झालं काँग्रेस पक्ष ह्या नगर परिषदचा कारभार हाकत आहेत. त्यांनी आता निवडणुकीच्या अनुषंगाने एक सेवापूर्ती म्हणून एक पुस्तक हे जे पब्लिश केलेलं आहे आणि तो जनतेपर्यंत पोच केलेला आहे. या सेवा पुस्तिकामध्ये जर आपण बघितलं तर त्यांचं असं म्हणणं आहे की जवळपास आम्ही 90 कोटी रुपयाच्या आसपास त्या लोकांनी पलूस शहरामध्ये विकास कामं केली, ते विविध माध्यमातून केली असं त्यांचं मत आहे. आणि हे जे विकास कामाच्या बाबतीत जे सेवापूर्ती पुस्तक जे छापलेलं आहे हे सर्व अंदाजपत्रिकीय रक्कमा आहेत. हा फक्त एक मोठा फुगा आहे. ॲक्च्युअल परिस्थितीमध्ये ज्यावेळी एखाद्या रस्त्याचं काम झालेलं असते तर त्या रस्त्याच्या कामाचं जे अंदाजपत्रिका अमाऊंट ही जवळपास दुपटीनं ती तयार केलेली असते. जसं की संदीप शिंदे घर ते राजाराम शिंदे घर 16 लाख रुपयेचं या लोकांनी अंदाजपत्रिकेमध्ये अमाऊंट टाकलेली आहे आणि ठेकेदाराला बिलं देत असताना 8 ते 9 लाख रुपयेपर्यंतच फक्त यांना बिलं देण्यात आलेली आहेत. हा जो सेवापूर्ती जो पुस्तक छापलेला आहे याच्यामध्ये प्रामुख्यानं काही गोष्टी अतिशय चुकीच्या पद्धतीने यांनी पोलीसच्या जनतेसमोर मांडलेल्या आहेत. त्यामध्ये दिनकर सुतार घर ते चंद्रकांत कुलकर्णी घर हे RCC gutter केले असं दाखवलंय, परंतु या लोकांनी आजपर्यंत कधी तिथं RCC gutter केलेली नाहीये. आणि याच्यामध्ये अमाऊंट जी दाखवल्या की 3 लाख रुपये च्या आसपास या लोकांनी अमाऊंट जी खर्च केली असं दाखवल्या, तर जवळपास आमच्या दिनकर सुतार यांचं घर ते चंद्रकांत कुलकर्णी घर जो एरिया जो आहे तो जवळपास 300 फुटाचा आहे. म्हणजे जवळ 100 मीटरवरती जर समजा हे फक्त 3-4 लाख रुपये खर्च दाखवत असतील तर हे सगळं हा सेवापूर्तीचा जो काय जे तयार केलेला आहे हा सगळा झोल आहे. लोकांना खूप चुकीच्या पद्धतीनं ह्या लोकांनी फसवण्याचा उद्योग या सर्व सत्ताधाऱ्यांनी केलेला आहे. आणि या सर्व लोकांच्या वरती कुणी विश्वास ठेवू नका. मोठमोठे आकडे बोलायचं आणि फुशारक्या मारत फिरायचं एवढाच एकमेव उद्योग या सत्ताधारी काँग्रेस पक्षाने आजपर्यंत चालवला आहे आणि लोकांच्या मध्ये मनामध्ये भुरळ पाडायची हा सगळ्यांचा ह्या पलूस नगर परिषदेच्या हद्दीतील सर्व मतदार बंधू भगिनींनी याचा विचार करावा. प्रत्यक्षात प्रभाग क्रमांक 1 ते 10 मध्ये ह्या लोकांनी जी कामं केलेली आहेत ती कामाची आत्ताची परिस्थिती काय आहे, त्यावेळेची परिस्थिती त्यांनी कामं केली, पण आत्ता त्या खरंच रस्ता तो चांगल्या पद्धतीचा आहे का, खरंच ती गटर सुस्थितीत आहे का, याची सुद्धा शहानिशा आज आपल्या तुमचं तुम्ही स्वतःहून हे पुस्तक वाचून सुद्धा तुम्ही स्वतःहून बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की यांचा कारभार फक्त टेंडर काढायचा आणि आर्थिक
ठेकेदाराबरोबर आर्थिक संगनमत करायचं आणि त्याच्यामध्ये त्यांना त्यांची फक्त पोळी बाजून घ्यायची. रस्ते कसे का होईनात त्यांना काय कुणाचं घेणं देणं नाही, गटारी कशा का होईनात त्यांना काय कुणाचं घेणं देणं राहिलेलं नाही. फक्त टेंडर काढायचं आणि मलिदा फक्त मिळवायचा, एवढा एकमेव हा यांचा कारभार गेल्या 9 वर्षामध्ये या काँग्रेस पक्षाने केलेला आहे. आज 90 कोटी रुपये जर आज पोलीस शहरामध्ये जर खर्च केले असतील तर आज रस्ते आपण काचेचे झाले असते. आज गटारी जर आपण बघितले असते तर या सगळ्यांनी बऱ्यापैकी गटारी सगळ्या ओपन मधल्या केलेल्या आहेत. या लोकांनी बंदिस्त गटार करणं गरजेचं होतं, कारण यांच्याकडे विजन नाही. बंदिस्त गटार केली असत्या तर बाबा डासांचं प्रमाण कमी झालं असतं, कचरा उचलायला त्रास झाला नसता. परंतु ह्या लोकांना ह्याच्यामध्ये कुठल्या पद्धतीचं तारतम्य नाही, या लोकांना कुठल्या प्रकारचं विजन यांचं दिसून येत नाही आणि फक्त टेंडर काढायचं आणि यांच्या ठेकेदारावर संगनमत करायच्या आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी भानगड्या पोलीसच्या सर्व जनतेला माहितच आहेत. फक्त आज हे सेवापूर्ती पुस्तक आज आम्ही बघतोय, याचा अभ्यास करतोय आणि ह्या सेवापुस्तिकी पूर्तीचा जो पुस्तकामधले ज्या काही मुद्दे आहेत त्याच्या आम्ही लाईव्ह जाऊन सर्व ठिकाणी जाऊन आम्ही त्याचं हे करणार आहे, पंचनामा करणार आहे. एवढंच या निमित्तानं सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार. आज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेला आज संविधान दिवस. पहिल्यांदा मी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करतो. आज पलूस नगर परिषदची निवडणूक लागलेली आहे. पलूस नगर परिषदची स्थापना होऊन आता 9 वर्ष झाली, पण 9 वर्षात आपल्या पलूसला ज्यांच्या ताब्यात आपण सत्ता दिली त्या कारभाऱ्यांनी काय कारभार केला ह्याचं आपल्याला बऱ्यापैकी त्याच्यावर बोललेलं बरं पडेल. मी ज्या 3 नंबर प्रभागामध्ये राहतो ती खरी पलूसची जीवनवाहिनी आहे की जिथं पहिल्यांदा व्यापारपेठ उभा राहिली. त्या व्यापारी पेठेतला एक 100-125 वर्षाची परंपरा आहे. ज्यावेळी आमचे स्वर्गीय राजाबापू सदामते इथून काँग्रेसच्या याच्यावर निवडून आले त्यावेळी मी पहिल्या 8 दिवसात सत्कार केल्यानंतर त्या सर्व बॉडीला जाऊन भेटलो. त्यांना सांगितलं की पलूसची जी जुनी बाजारपेठ आहे आणि या बाजारपेठेतील लोक बाहेर जाऊन मोठा व्यापार करू शकत नाहीत, मार्केटमध्ये जाऊन जागा घेऊ शकत नाहीत, तर आपण या बाजारपेठेला तासगाव किंवा सांगलीगत सम आणि विषम पट्टा आखूया. 1 तारखेला गाडी इकडे लागेल, 2 तारखेला पुढच्याकडे लागेल आणि एक वाहन एक पट्टा मोकळा ठेवूया की ह्या बाजारपेठेला एक पहिल्यासारखं रूप प्राप्त होईल. पण कधीही त्याच्यावर लक्ष दिलं नाही. बिनकामाचे टेलिफोनचे खांबकावडे, अगदी छोट्या छोट्या गोष्टी त्यांनी लक्ष दिल्या नाही. त्या सत्ताधाऱ्यांनी 50 वर्ष सत्ता भोगली वेगवेगळ्या गटानं. आम्ही पहिल्यांदा यात नौके उमेदवार म्हणून आलो. त्या 50 वर्षात त्यांना दुसरी बाजारपेठ पलूसमध्ये उभा करता आली नाही. ही सगळ्यात मोठी यांची नामुष्की आहे. त्यांनी ह्याच्यावर कुठल्याही इथनं पुढं समाजकारणावर कुठल्याही बोलू नये. जर आपण एखादी मोठ्या एवढ्या मोठ्या गावाला तालुक्याची निर्मिती होऊन 25 वर्ष झाली आणि जर दुसरी बाजारपेठ जर देऊ शकत नसेल तर ह्याच्यासारखं या गावाचं आणि इथल्या नागरिकांचं दुर्दैव आहे. 2 नंबरची गोष्ट, एक पहिल्यांदा त्यांनी आपल्या पलूसमध्ये त्यांच्या कारकिर्दीत मोकाट कुत्री पकडण्याचा हे काढला. जर त्याची बिलं बघितली तर त्या बिलं इतकी भरमसाठ बिलं होती, जो मोकाट कुत्री पकडणारा माणूस आमच्याच दुकानात 20 रुपयाची सुतळी न्यायचा आणि तीच कुत्री स्टँडवरची कुत्री खालच्या चौकात सोडायची, वरची कुत्री स्टँडवर सोडायची. तर आमच्या गावात एक ती बिलं बघितल्यानंतर एक वाक्यरचना यायला लागली, एवढ्या पैशात वाघ धरून देतील माणसं, अशा पद्धतीचे बिलाचा ते आकडा आहे. तर ह्या लोकांनी असा कागदी कुठलाही मुद्दा भ्रष्टाचार करायचा त्यांनी सोडलेला नाही, आणि त्यामुळे यांच्याकडे कसलंही कुठलंही व्हिजन नाही. आणि त्याच्यानंतर जर बघितलं तर ही मोठं पुस्तक जे आता वाटलंय फुगवून, तर आमचे याचे भागाचे आमदार विश्वजित कदम साहेबांनी त्या कारभाऱ्यांनी काय काम केलंय खरोखर ही पुस्तक एकदा हातात घ्या आणि प्रत्येक ठिकाणी जिथं काम झाले तिथं येऊन सांगा. आणि जर खरोखर एवढी कामं झाली असली तर हा एसवी आता भारतीय जनता पार्टी निवडणूक थांबवून तुम्हाला साथ द्यायला तयार आहे.